महाराष्ट्र राज्याचं उद्याचं जे भविष्य उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. मुख्यमंत्री पदावरला माणूस जो या राज्याचा खऱ्या अर्थानं जबाबदार एक माणूस असतो. 2.5 वर्ष मुख्यमंत्र्यांची भेट व्हायला तयार नाही अशा अवस्थेत माझी 2.5 वर्षाची आमदारकी गेली. तुमच्या पाया पडतो, मला 5 वर्षाचा आमदार तुम्ही म्हणू नका. पाय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिले. शिव्या दिल्या मला ह्या मैदानात. मला मैदानात म्हणत होते मैदान बघा आणि आताच ठरवा. मी ठरवायची गरज नाही, आता मैदान बघा आणि मग सगळ्यांनी ठरवा. या तालुक्याच्या जनतेने मला भरभरून प्रेम दिली, माया दिली, नेतृत्व दिले. तुमच्या सगळ्यांच्या मायेमुळं 40 वर्ष झाली लढा चालू आहे मित्रांनो, एक दिवस ही लढा थांबला नाही. आज आपल्या सगळ्याचं कर्तव्य आहे. जर मी गुवाहाटीला गेलो नसतो तर माझ्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला मिळालं असतं का? खरं खोटं सांगा, मिळत नव्हतं. शेतकऱ्याची वीज माफ झाली असती का? 1 रुपया भरल्यावर 100 एकराचा सुद्धा विमा उतरायचा ताकद तुमच्या मुख्यमंत्री.